आपण सातत्याने बघतो महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो, तर भ्रष्टाचार रोखण्यासाठी पत्रकार म्हणून आपण कसं यश मिळवायचं, काय सांगता येईल तुम्हाला?
नाही, तुम्ही मशालच्या बाबतीमध्ये बघितलं असेल, म्हणजे मशाल हे वृत्तपत्र जे ओळखलं जातं तेच मुळीच भ्रष्टाचारांचा कर्दनकाळ म्हणून. म्हणजे आमच्याकडे भ्रष्टाचाराविरुद्ध जी माहिती आली ती शंभर टक्के आम्ही वृत्तपत्रामध्ये छापतो, अगदी त्यांचे वाभाडे काढतो. आणि ज्या पद्धतीने रस्त्यावरची लढाई असो, अगदी कोर्टातली लढाई असो, प्रशासकीय पातळीवरची लढाई असो, या सगळ्या लढाई आम्ही लढतो. म्हणजे खरं तर पत्रकार काय करतात, एखादं भ्रष्टाचार प्रकरण काढलं, ती बातमी छापली, त्यांचा विषय संपतो, त्याला दुसऱ्या बातमीकडे धावतात, तिसऱ्या बातमीकडे धावतात, पहिली बातमी सोडून देतात.
बरोबर.
मशालचा तो प्रकार नाही आहे. म्हणजे मशालची मालिका सुरू होते. म्हणजे तुम्हाला मी किस्सा सांगतो ठक्कर बाप्पा योजनेचा.
बरोबर.
म्हणजे ठक्कर बाप्पा योजनेमध्ये भ्रष्टाचार होतोय हे माहीत पडल्यानंतर किंवा त्याची माहिती आल्यानंतर त्याच्यामध्ये ती खोलात गेलो मी. ते प्रकरण काढायला मला चार वर्ष लागली. चार वर्ष ते प्रकरण बाहेर काढल्यानंतर, पुरावे जमा केल्यानंतर मी जेव्हा मुख्यमंत्री, म्हणजे आत्ता पण जे मुख्यमंत्री त्यावेळेस ते मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्याकडे ती फाईल दिली आणि त्यांनी त्या प्रकरणावर I I T चौकशी नेमली. म्हणजे पहिलं उदाहरण असेल की एखादा पत्रकार प्रकरण काढतो आणि त्याच्यावर महाराष्ट्र शासन I I T चौकशी नेमते.
पत्रकार. ओके.
माझ्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये माझ्या निवेदनावरती I I T चौकशी नेमली गेली. म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये ते प्रकरण गाजलं. ठक्कर बाप्पा योजनेच्या बाबतीमध्ये ते महाराष्ट्रभर गाजलं आणि ठक्कर बाप्पा योजनेमध्ये अनेक सुधारणा आल्या. म्हणजे ज्या पद्धतीने जो भ्रष्टाचार सुरू होता तो भ्रष्टाचार खणून काढण्यासाठी मला चार वर्ष लागली आणि त्याच्यानंतर मी चार वर्ष आणखीन त्याविरुद्ध लढलो. दोन हजार अठराला I I टीचा अहवाल आला की एक शरद पाटील जे सांगतायत ते बरोबर आहे, त्यांनी जो काढलेला भ्रष्टाचार आहे तो योग्य आहे आणि त्या भ्रष्टाचारावर आता त्यांना पनिशमेंट देणं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे I I टीचा अहवाल आहे, तो खूप गाजलेला अहवाल आहे तो.
हं. बरोबर.
म्हणजे एका पत्रकाराच्या बातमीवर किंवा त्याच्या त्या मालिकेवर म्हणजे मी सतत चार वर्ष तो प्रकरण लावून धरलं होतं आणि त्याच्यानंतर पाठपुराव्यानंतर त्या प्रकरणामध्ये मला यश मिळालं. ठक्कर बाप्पा योजना सुरळीत झाली. म्हणजे आता ठक्कर बाप्पा योजनेमध्ये ठेकेदार काम घेताना शंभर वेळा विचार करतात आणि ते बिल देताना अधिकारी हजार वेळा विचार करतात.
हजार विचार करतो.
आणि त्यावेळेस डोळे झाकून जे गोष्ट केली त्याच्यामध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर हे स जेलमध्ये गेले होते. त्याच्यामध्ये ज्यांच्या नावावर कामं घेतली होती ते ठेकेदार जेलमध्ये गेले होते. आणि ठक्कर बाप्पा योजनेमध्ये ज्यांनी ज्यांनी त्या ठेकेदाराने पैसे खाल्ले होते ते सगळे ते भरायला लागले होते. म्हणजे खूप मोठी त्याच्यामध्ये अचिव्हमेंट होती. तर ते भ्रष्टाचारचं प्रकरण काढलं. तुम्ही एखादं जेव्हा प्रकरण भ्रष्टाचारचं काढता तर तात्काळ तुमच्या ओळखीचा कोण आहे हे शोधलं जातं.
हं.
त्याच्या माध्यमातून तुमच्याकडे निरोप येतात किंवा सांगितलं हे प्रकरण मिटव, काय असेल ते घे, विषय संपून टाक.
निरोप. बरोबर.
पहिले आपले नातेवाईक मित्रमंडळी आपल्याकडे येते.
हं.
आपण जर ठाम असलो की नाही मला हे प्रकरण खोदून काढायचं आहे, यांनी भ्रष्टाचार केलेला आहे आणि यांना मला धडा शिकवायचा आहे, मग ते दुसरी स्टेप उचलतात. आता हा पैसे देऊन घेत नाहीये, ऐकत नाहीये, मग ते धमक्या देतात, प्रसंगी हल्ले करतात. आणखीन पुढची स्टेप त्यांना करायची असली मग ते कोर्टात जातात. अनेक गोष्टी म्हणजे जेवढ्या पद्धत तीव्रतेने आपण लढतो त्याच्यापेक्षा जास्त तीव्रतेने भ्रष्टाचारी यंत्रणा लढते.
नंतर.
किंवा एखादं प्रकरण आहे, एखादा रस्ता आहे, त्या रस्त्यामध्ये junior engineer, deputy engineer, executive engineer, S C पर्यंत सगळे सामील असतात. त्याच्यानंतर ज्या एजन्सीवर काम केले ती एजन्सी, ठेकेदार मंडळी, पूर्ण यंत्रणा त्याच्यामध्ये कामाला लागली असते. त्यांना पुन्हा आशीर्वाद राजकीय लोकांचा असतो. म्हणजे कुठला जरी आमदार खासदार पाठीशी असल्याशिवाय तो ठेकेदार होतच नाही. त्यामुळे त्यांचे आशीर्वाद या सगळ्यांना एकदाच अंगावर घ्यायची ताकद तुमच्यामध्ये पाहिजे, ती सहनशीलता तुमच्यामध्ये पाहिजे. ती सहनशीलता ठेवून म्हणजे मी या प्रकरणात मॅनेज होणार नाही असं ठरवून जर तुम्ही लढलात तर तुम्हाला शंभर टक्के यश मिळतं. मी दुसरं प्रकरण तुम्हाला वाड्यातलं सांगेन की वाडा तालुक्यामध्ये म्हणजे जव्हार पीडब्ल्यूडीमधलं जो गारगाव परली भाग आहे तिथे बावन्न कोटींची खोटी बिलं काढली होती आणि वरदहस्त आमदाराचा, म्हणजे सहभागात त्याच्यामध्ये एका आमदाराचा होता, त्याच्याविरुद्ध आम्ही लढाई सुरू केली.
हं.
मी दोन वर्ष सतत लढलो. म्हणजे MASHAL चॅनलवर त्याची मालिका आहे, सलग दोन वर्ष एकच प्रकरण आम्ही लावून धरलं. त्याच्यावर महाराष्ट्र शासनाने कमिटी नेमली, रायगडचे अधीक्षक अभियंता त्याचे प्रमुख केले आणि पी डब्ल्यू मधले नॉन करप्टेड अधिकारी त्या कमिटीवर घेतले होते, सात लोक, आणि त्यांनी अहवाल दिला पाचशे पानांचा. आणि त्या पाचशे पानांच्या अहवालामध्ये लिहिलंय की शरद पाटील यांनी जे सांगितलेलं होतं किंवा त्यांनी जी तक्रार केली होती ती योग्य आहे, भ्रष्टाचार झालेला आहे आणि ते रस्ते आम्ही त्या भागामध्ये करून घेतले, त्या लोकांना पैसे भरायला लावले.
योग्य.
तेही प्रकरण काढताना आता समोरच्याला आपण जेव्हा त्याचं प्रकरण बाहेर काढतो तेव्हा आपली दहा प्रकरण बाहेर काढतोय,
हं.
आपल्याला काही तो सरळ सोडत नाही, तोही त्याच ताकदीने उतरतोय. ही तर सगळी राजकीय मंडळी बावन्न कोटी रुपये काढले ते एकट्याने नाही काढले, वेगवेगळी लोक एकत्र येऊन काढले, राजकीय वर्धा सत्ताधारी पक्षाची लोक त्याच्यामध्ये. मग हा विधानसभेमध्ये आम्ही प्रश्न उचलला, त्यावेळेस विरोधी पक्षामध्ये देवेंद्र फडणवीस होते. देवेंद्र फडणवीसने तेव्हा उत्तर दिलं होतं किंवा मागणी केली होती की याची चौकशी झाली पाहिजे. अनेक आमदारांनी तो प्रश्न उचलला होता आणि मग कमिटी शासनाने नेमल्यानंतर म्हणजे पुन्हा एकदा अशाच एक तीन वेळा एस आय टी नेमलेली माझ्या पत्रकारितेच्या कालावधीमध्ये, I I T दोनदा नेमलेली आणि इतर ज्या चौकशा चालू आहेत त्या कमीत कमी हजार एक वेळा चौकशा झाल्या असतील. ही चौकशी समिती किंवा मुख्यमंत्री शेरा मारतात याची चौकशी करावी आणि ती चौकशी सुरू होते डिपार्टमेंटली, असे एक हजार एक प्रकरणं असतील.
हं.
एवढ्या सगळ्या प्रकरणामध्ये मला यश मिळत गेलं, म्हणजे मी एकदाही हारलेलो नाही किंवा यांनी हे चुकीचं प्रकरण काढलं आहे किंवा हे चुकीच्या पद्धतीने यांनी हा विषय उचललेला आहे. त्याच्यामुळं MASHALने एखादं प्रकरण काढलं की ते आता धसाच लागणार एवढा विश्वास सगळ्यांना आहे, म्हणजे वाचकांना तो विश्वास आहे, माझ्या जे प्रेक्षक आहेत त्यांना विश्वास आहे की शरद पाटीलनी प्रकरण काढलं ते शंभर टक्के ते धसास लावणार.
बरोबर.
आता हे काही मॅनेज होणार नाही, हे लोकांना विश्वास तयार झाला आणि म्हणून आमच्याकडे भ्रष्टाचार प्रकरण येत गेली. म्हणजे मी काही प्रत्येक प्रकरण शोधायला जात नाही, बरीचशी प्रकरण आहे की लोक विश्वासाने आणून देतात आणि त्यांचा विश्वास जर पत्रकारांनी सार्थ ठरवला तर तुम्हाला बातमीदारी करायला फार बाहेर जायची गरज नाही. तुमच्याकडे पूर्ण, आता माझ्याकडे एक फाईल आहे रस्त्याची, त्यांनी व्हिडिओ काढून दिले, रस्त्याचे फोटो काढलेले आहेत, अगदी इस्टिमेटपासून तर पूर्णतः बिलापर्यंतचे सगळ्या पेपर्स त्यांनी आणून दिलेत. ते प्रकरण मला शोधायचं झालं असतं ते किमान मला तीन महिने लागले असते, पण आता नाव झाल्यामुळं ते प्रकरण माझ्याकडे आलं. प्रकरण आल्यानंतर मी पहिल्यांदा आपली प्रोसिजर आहे त्यांना पत्रव्यवहार करणं, त्यांच्याशी लिहिणं. मी ह्याच मंगळवारी जेव्हा कॅबिनेट होती त्या कॅबिनेटला गेलो होतो, तिथे पत्र दिलं आणि सांगितलं असं असं झालंय, तात्काळ कारवाई करायला लावली. मी बातमी न लिहिता किंवा बातमी प्रसिद्ध न करता तो रस्ता झाला, रस्ता इस्टिमेटप्रमाणे तो करून घेतला गेला.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला जर बातम्या मिळवायच्या असतील तर त्या बातम्या तुम्हाला सहज मिळतात जेव्हा तुमची विश्वासार्हता ही पणाला लागलेली असते, लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात आणि त्याच्यानंतर तुमची पत्रकारिता बहरत जाते. म्हणजे सगळ्या पत्रकारांना एकच सांगेन की तडजोड करणं हे फार सोपं असतं, पण तडजोड केल्यानंतर तुम्ही ता जेवढे बदनाम होता तेवढे कुठेच बदनाम होत नाही. कारण ती पी डब्ल्यू डी असेल, जिल्हा परिषद असेल, ते कोणतं पण डिपार्टमेंट असेल. समजा कृषी खात्यातला भ्रष्टाचार आपण काढला बंधाऱ्यांचा, तर कृषी खात्यामधला जो भ्रष्टाचार काढला तिथे आपण मॅनेज झालो तर कृषी विभागातल्या सगळ्या लोकांना एट अ टाइम माहिती होतं की यांनी पैसे घेतले. तुमची लेवल का तुमची पात्रता त्याच वेळेस कमी होते आणि म्हणून पत्रकारांनी मॅनेज नाही होत. दुसरी गोष्ट, ते धमक्या देतात, घाबरवतात, महाराज धमक्या देतात बऱ्याच, म्हणजे माझ्याकडे मला जेवढ्या धमक्या दिल्या तेवढ्या कुठल्या पत्रकाराला धमक्या आल्या नसतील, पण प्रत्येकाला मी उत्तर देताना सांगितलं तू माझं काहीही करू शकतोस, हल्ला कर, मार, गोळ्या घाल, तुला काय करायचं कारण मी थांबणार नाही. तुम्ही जर घाबरलेत तर ते लोक तुम्हाला घाबरवतात, तुम्ही जर घाबरले नाही तर तुम्हाला ते घाबरतात. आज मंत्रालय पातळीवर असेल किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पातळीवर असेल, शरद पाटीलचं पत्र गेलं तर त्याच्यानंतर कारवाई होते किंवा त्याची दखल घेतली जाते. कारण शासनाने ज्या काही कमिट्या नेमल्या, शासनाने I I T नेमली, एस I T नेमली, त्या सगळ्या खऱ्या ठरलेल्या आहेत.
विश्वासार्हता निर्माण झाली.
विश्वासार्हता निर्माण झाली आणि त्या विश्वासार्हतेमुळे ही भ्रष्टाचाराची प्रकरणं सगळीच्या सगळी आम्ही उघडकीस आणतो आणि ती धसास लावतो.